वच्च भाऊ को आवाज बड़ा हम तो सर्वप्रथम महाराष्ट्र राज्यातील हे तीन तिघाडी काम बिघाडी सरकारचा मी या माध्यमातून निषेध करतो एकीकडे आपण बघताय की देवेंद्र फडणवीस असतील एकनाथ शिंदे असेल या दोघांनी हिंदुत्वाचा मुद्दा पुढे करून राज्यामध्ये सत्ता स्थापन केली आज तुम्हाला सांगतो तुम्हाला जर मुस्लिम समाजाची एलर्जी असेल तर तुम्हाला या माध्यमातून चॅलेंज देतो फक्त राज्यातील जेवढे शेतकरी हिंदू आहेत सगळ्या जाती धर्मातील सोडा फक्त हिंदू शेतकरी त्यांची कर्जमाफी करून सरकारने दाखवावी आपली मर्दानगी दाखवावी कारण एकीकडे आपण बघता की तुम्ही या ठिकाणी कटेंगे तो भटेंगे म्हणतात ना कोणी कापाला तयार आहे ना कोणी बटाला तयार आहे पण तुम्ही कापून वाटून ना या ठिकाणी ना सामान्य लोकांना वेटी धरायचे काम सरकार करत आहे गेल्या पाच दिवसांपासून आदरणीय बच्चू कडू साहेब आंदोलन करतायत आंदोलनाचा आज त्यांचं पाच किलो पेक्षा जास्त वजन कमी झालेलं आहे सकाळी आज उलट्या होत होते पण सरकारला आज सुद्धा ज्यांना काही जाग आलेली नाही मला एक गोष्ट सांगायची सरकारला बच्चू भाऊच्या केसाला धक्का लागला तर बच्चू भाऊचे मावळे हे राज्यातील प्रत्येक गाव खेड्यापासून प्रत्येक शहरामध्ये तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये ते काय गप्प बसणार नाहीये सरकारी यंत्रणेचा दुरुपयोग करून तुम्ही अशा पद्धतीने जर आंदोलन मोडण्याचं काम या ठिकाणी करत असाल तर तुमचा निषेध करतो येणाऱ्या दोन दिवसामध्ये सरकारने संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांची शंभर टक्के कर्ज माफी केली नाही दिव्यांगाना सहा हजार रुपये या ठिकाणी अनुदान दिला नाही या ठिकाणी आमचे विधवा बहिणींना पैसे दिले नाही तर सरकारच्या विरोधात आमचे आंदोलन तीव्र केल्याशिवाय हो राहणार नाही आता आम्ही हायवे अडवतोय उद्यापासून हायवेतील या मंत्र्यांचे भाजपचे आमदारांचे शिवसेनेचे राष्ट्रवादीच्या आमदारांचे गाड्या पडून त्यांचे कपडे प्रहार पाडल्याशिवाय हो राहणार नाही या माध्यमातून त्यांना स्पष्टपणे इशारा आहे